हकल हकालपट्टी करा हकालपट्टी करा हकालपट्टी करा वातावरण तैयार नीते हकालपट्टी हकल हकालपट्टी करा हकालपट्टी करा सर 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 आमच ऐसा सर सर आमच निय ऐसा सर ій Ṭ disciples căl. পথ বায দ১য নবাই পুও঎ হার তবম খাই কিন করঢা. এাই জ্যলাখাাই সহাখু খয় o পযষে নাই ঁমলে সিন. এলায় নাই পমলাই. correlation come". আায deliberately নায रा मारे चवंदा

हे अत्यंत निंदनीय आहे जर, जर अशा पद्धतीने वक्तव्य करण्याच्या विरोधात जर भूमिका घेतली नाही आवाज उठवला नाही तर तरुण मुलांची माती भडकवण्याची जी लोक काम करतात त्यांच्या विरोधात नितेश राणेंवर कारवाई करावी अशा मागणीचं निवेदन आम्ही राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना गेलो होतो त्या ठिकाणी निवेदन गेल्यावरती आम्हाला मारलं गेलं आम्हाला धक्काबुक्की करण्यात आली आम्हाला मारून आमच्या पोरांचे मोबाईल काढून घेण्यात आले आम्ही फक्त चार लोक त्या ठिकाणी गेलो होतो आम्ही कुठला गोंधळ वगैरे घालण्यासाठी तिथे गेलो नव्हतो आम्ही प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन दिलं आणि त्याच्यानंतर तिथे कॅबिनेट मंत्री येणार होते म्हणून वि साहेबांना आम्ही निवेदन देण्यात आले निवेदन देणं हा आमचा संविधानिक अधिकार आहे म्हणजे कुठलाही मंत्री असेल तर त्याला निवेदन कुणी कुठल्याही पक्षाचे कुठल्याही संघटनेचे कुठल्या याचे निवेदन देऊ शकतात जर मागणी मंत्र्यांकडे मागायची नसेल किंवा एखादं मुलं मंत्र्यांना सांगायचं नसेल तर कुणाला सांगायचं जे लोक सध्या दररोज कायदे व्यवस्था व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करत आहेत जे लोक शिवाजी महाराजांचा इतिहास चुकीच्या पद्धतीने सांगत आहेत आणि शिवाजी महाराजांचं नाव घेऊन चुकीचे वक्तव्य सभामध्ये फिरण्याचं काम करतात त्यांच्या विरोधात बोलायचं नाही का म्हणजे नितेश राणे दररोज दररोज हिंदू मुसलमान वाद कसा पेटवला जाईल यासाठी सातत्याने प्रयत्न करतात आणि आम्ही त्या संदर्भातलं निवेदन द्यायला गेलं तर आम्हालाच मारण्यात आलं आणि त्याला राजकीय वळण देण्याचा प्रयत्न केला आम्ही कुठल्या पक्षाचे नाही आम्हाला कुणी पाठवलेलं नव्हतं आम्ही चार लोक गेलो होतो फक्त राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना ते निवेदन घेत असतानाच ओढलं आणि मागलं की हे यांना कुणीतरी पाठवलंय आम्हाला कुणी पाठवलंय आम्ही एकदम गोर गरीब शेतकरी कुटुंबातील मुलं आहोत गोरगरिबाच्या शिक्षणासाठी काम करणारी मुलं आहोत आम्ही आमच्या आमच्या आजूबाजूला जी लोक आम्हाला ओळखतात त्यांना माहिती की आम्ही काय काम करतो संविधानाचा विचार लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे संविधानची मूल्य लोकांमध्ये रुजली पाहिजे स्वातंत्र्य समता बंधुता ही मूल्य लोकांमध्ये जर रुजली तर हा देश व्यवस्थित राहू शकेल या देशामध्ये बंधुभाव रुजला पाहिजे हे आपल्या सगळ्यांचं काम आहे म्हणजे मंत्र्यांचं काम काय असतं की शांतता प्रस्तावित करणं की मंत्र्यांचंच काम असतं की लोकांना मारण भडक वक्तव्य करणं लोकांमध्ये माणसा माणसामध्ये भेदभाव करणं हिंदू मुसलमान रंग घडवणे हे पूर्वी कधी नव्हते तर अशा पद्धतीने वक्तव्य करायचं असेल हे खरं तर विखे पाटील साहेब यांनाही मान्य नाही की असे वक्तव्य आहे वक्तव्य केले पाहिजे पण तरी सुद्धा त्यांच्या पक्षातले आहे म्हणून आम्ही त्यांना प्रश्न विचारायला गेलो होतो